की आम्हाला समाजाला सेवा द्यायची आहे, त्यामुळे आम्ही थोडासा ओव्हरटाईम करतो. तर त्यांच्या या प्रवृत्तीचा दुरुपयोग असा झाला का या लोकांना सवय पडून गेली ठेकेदारांना आणि पालिकेला त्यांच्याकडनं ओव्हरटाईम घेण्यासाठी, आणि त्यांना हे कळून चुकलं का ही लोक कामं करतायत, मग समाजाच्या हितासाठी जर ह्या लोकांनी स्वतःचं सॅक्रिफाईस केलं तर आज कुठेतरी त्यांना न्याय देण्यासाठी कुणीही पुढे येताना दिसत नाही. जुनेच नियम लागू आहेत, त्यांना कोणत्याही पद्धतीने ओव्हरटाईम आणि नियमांच्या अटी शर्तींचं पालन करून पेमेंट दिलं जात नाही.
जे ड्रायव्हर्स ऑन ड्युटी मृत्युमुखी पडलेत त्यांच्या घरच्यांना, म्हणजे जसं की राहुल गोसावी झालं, तर राहुल गोसावीच्या बायकोला आमच्या संघटनेची ठाम भूमिका आहे की त्याच्या बायकोला कायम स्वरूपी नोकरी देण्यात यावी, जेणेकरून त्याला 3 मुलं आहेत, ते पुढची वाटचाल त्यांना म्हणजे सोपी पडेल. दुसरी गोष्ट, WCची जी पॉलिसी दिली गेलेली होती कॉन्ट्रॅक्टरकडनं, ती टेंडर संपल्यामुळं त्यांनी रिन्यू नाही केली आणि त्याच काळामध्ये हे अपघात घडलेले आहेत दोन्ही पण. आज ठेकेदार म्हणतो टेंडर दिलं नाही म्हणून मी रिन्यू नाही केली पॉलिसी, पण ह्याच्याशी आम्हाला संघटनेला काही म्हणजे संबंध नाही आहे. बॉटम लाईन, 2 जण डेथ झालेली ऑन ड्युटी, तर आमच्या संघटनेची मागणी अशी आहे की दोन्ही ठेकेदारांनी दोन्ही ड्रायव्हरांना 25-25 लाख रुपये मदत करावी, आर्थिक मदत. दुसरी गोष्ट, ते लोक प्रिन्सिपल एम्प्लॉय म्हणून महानगरपालिकेचं काम करत होते. महानगरपालिकेने दोघांच्या घरच्यांना प्रत्येकी एकाला कायम करून घेण्यात यावं, अशी संघटनेची ठाम भूमिका आहे. जर ह्या घटना हे जर कधी आमच्या मागण्या मान्य नाही करत आहे, याच्या पुढची भूमिका आमच्या आंदोलनाची असते.
कर्तव्य बजावत असताना मयत झालेली आहेत. त्यामध्ये धक्कादायक बातमी अशी समोर आलेली आहे, त्यांचं जे टेंडर घेणारा कॉन्ट्रॅक्टर होता, ज्याच्या मार्फत ही लोक कामाला होती, त्याचं टेंडर एक्सपायर होऊन 2 महिने उलटलेली होती. याच्यामध्ये असं असतं, त्यांना सरकारने कव्हरेज दिलेलं आहे. तुमच्यावरती जर काम करत असताना काही वाईट वेळ आली, गव्हर्नमेंटने तुम्हाला कव्हर केलेलं आहे, त्यासाठी पॉलिसीज इश्यूड आहेत, पण टेंडरच रिन्यू नसल्यामुळं त्या लोकांना त्या पॉलिसीज ॲप्लिकेबल नव्हत्या. आज त्यांचं संपूर्ण कुटुंब वाऱ्यावर आहे. तर त्या मुद्द्यावरती पालिका प्रशासन आणि ठेकेदार यांचे काही आर्थिक लागेबांधे आहेत का, किंवा कोणत्या लेवलचा एक भ्रष्टाचार पालिकेमध्ये चाललाय, याची उकल करण्यासाठी आम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांच्या सचिवांना भेटून एक निवेदन देणार आहोत आणि त्याच्यामध्ये जो काही गौडबंगाल झालेला आहे तो बाहेर काढणार आहोत. कारण अशा जर घटना सातत्याने होत राहिल्या तर कामगार मेल्यानंतर त्याच्या कुटुंबाला भीक मागण्याखेरीज दुसरा पर्याय राहणार नाही.